अंबाजोगाई शहराचा आपण विचार केला तर अंबाजोगाईमध्ये काय काय समस्या आहे, तर किमान डझनभर पेक्षा जास्त या अंबाजोगाई शहरातील विविध समस्यांची यादी असेल. मात्र आज आपण एकमेव जे अत्यंत महत्वाची समस्या आम्हाला तर वाटते, पण सर्वसामान्य जनतेला वाटते, यापूर्वी या संदर्भात आम्ही Marathwada Darpan news चॅनलच्या मार्फत बातमी केली होती. अंबाजोगाई शहरामध्ये यशवंतराव चव्हाण चौकापासून ते संत भगवान बाबा चौकापर्यंत अंबाजोगाई शहराच्या मुख्य रस्त्याच्या लगत एकही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. आता अंबाजोगाई शहरामध्ये स्वच्छतागृह असो, स्वच्छता असो अथवा स्ट्रीट लाईटचा असो, या विविध समस्या सोडवण्याची जबाबदारी अंबाजोगाई नगर परिषदेवर असते. अंबाजोगाई नगर परिषदेच्या प्रशासक तथा सीओ प्रियंका टोंगे मॅडम आहेत, या महिला आहेत. आम्ही यापूर्वी हा प्रश्न मांडला होता की अंबाजोगाई शहरामध्ये एकही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. नगर परिषदेने इतर कोणते उपक्रम हाती घ्यावे, काय कुठल्या ह्याच्यावर निधी खर्च करावा, हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र सर्वसामान्य जनतेची जी समस्या आहे ती टोंगे मॅडम आपल्यासमोर यापूर्वी मांडली, आजही आम्ही मांडतो. अंबाजोगाई शहरामध्ये कुठेही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी स्वच्छतागृह होते त्या त्या स्वच्छतागृहाच्या ठिकाणी लोकांनी दुकाने थाटली. तसे तर स्वच्छतागृह अंबाजोगाई शहरातून गायब झाले आणि जे आहेत ते आडगळीत त्या ठिकाणी अस्वच्छता निर्माण झालेली आहे, ते बंद आहेत. अंबाजोगाई शहराच्या नगर परिषद प्रशासनाने या संदर्भात गांभीर्याने विचार करून, सर्वात महत्वाचे म्हणजे जर अंबाजोगाई ग्रामीण भागातून असो किंवा शहरातून असो, अनेक महिला मोंढा असेल, मंडी असेल, इतर शहरामध्ये आपल्या विविध कामासाठी त्या हे करतात. मात्र अनेक वेळा या समस्येच्या संदर्भात जेव्हा जेव्हा नगर परिषद प्रशासनाकडे या संदर्भात ही बाब समोर त्यांच्या आणली असता या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रशासक या महिला आहेत, त्यांनी या संदर्भात सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीने किमान 2 ते 3 प्रमुख चौकामध्ये स्वच्छतागृह महिलांसाठी खास असणे आवश्यक आहे. आपणास काय वाटते? अंबाजोगाई शहरातील तमाम जनतेला आम्ही आव्हान करू इच्छितो की अंबाजोगाई शहरामध्ये ही जी आम्ही समस्या मांडली ती अयोग्य आहे की नाही, या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवाव्यात ही विनंती.